नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे जी काही सोयाबीन हमी भावानं नोंदणी सुरू आहे e-Samridhi या ॲपद्वारे. ॲपची नोंदणी करत असताना काही जणांना अडचणी येत होत्या. आपण लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं, 1-2 दिवस थांबा, सोमवार किंवा मंगळवारमध्ये व्यवस्थित सुरू होईल. त्या पद्धतीनं आता ॲप अपडेट एकदम व्यवस्थितपणे सुरू झालेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये एक असा प्रॉब्लेम येत होता की जे काही बँक डिटेल्स आहे, बँक डिटेल्स ॲड करता येत नाही किंवा केल्यानंतर ते तिथं जी काही प्रिंट निघत असेल, पावती निघत असेल तुमची सोयाबीन खरेदी करण्यासाठीची काढलेली तुम्ही, त्यावरती अकाउंट नंबर वगैरे दाखवत नाही आहे. त्याच्या संदर्भातील आज आपण संपूर्ण कमेंट वगैरे आलेल्या होत्या किंवा व्हॉट्सअपवरती मॅसेज येत होते, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं ते काय येत नाही, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांना जरी हा प्रॉब्लेम येत असेल तर त्यांचा तो प्रॉब्लेम दूर होईल. आणि व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच अपडेट आपल्या चॅनलवरती सारखे येत असतात. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्या संदर्भातला आपण पाहणार आहोत. जी काही एक पावती तुमच्याकडे येत असते त्याच्यासाठी तुमचा अकाउंट नंबर का दिसणार नाही आहे तुम्हाला पाहू शकता. त्याच्यामध्ये जी काही आता एक पावती केलेली आहे, ही 2 नोव्हेंबर 2025ला केलेली आहे. संपूर्ण माहिती वगैरे त्यांनी भरलेली आहे, व्यवस्थित झालेली. ॲप्लिकेशन स्टेटस इथे डिमेड अप्रूव्ड आहे सध्या, म्हणजे त्यांनी भरलेलं आहे. सविस्तर थोडंसं खाली आल्याच्या नंतर इथं तुम्ही पाहू शकताय की इकडं बेसिक डिटेल्स दिलेली आहे आणि त्यानंतर मग इकडं बँक डिटेल्स दिलेली आहे. इथे पाहू शकताय बेसिक डिटेल्समध्ये संपूर्ण नाव आहे त्यांचं, पण बँक डिटेल्समध्ये फक्त अकाउंट नंबर, नेम आणि अकाउंट नंबर ब्लँक आहे. IFSC code आपण टाईप केलेला म्हणून तो आहे आणि बँकचं नेम काय आहे आणि ब्रँच कुठलं आहे एवढंच आहे. म्हणजे तुमचा अकाउंट नंबर इथं दिसत नाही आहे. तर अशामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं आणखी तुम्हाला ही करून घेतो, थोडंसं आणखी थोडं आपण झूम आउट करून घेऊ. त्याच्या खालीच तुम्हाला एक नोट दिलेला आहे, पाहू शकताय तुम्ही इथं हे जे काही इथं दिलेलं आहे नोट, थोडंसं आपलं हे मोबाईल हालत आहे. हां, हे नोट इथं बघा खाली दिलेलं आहे, payment will we made only through Aadhaar based payment. Please ensure that Aadhaar is correctly seeded with the bank account. You can check Aadhaar bank seeding status below. म्हणजे काय आहे, तुमचं जी काही पेमेंट आहे हे पेमेंट फक्त ओनली हा शब्द वापरला आहे, payment will be made only through Aadhaar based payment. म्हणजे पेमेंट जे काही आहे हे पेमेंट आधार बेस्ड पेमेंट होणार आहे.
आणि त्यांच्यानंतर त्यांनी सूचनासुद्धा दिलेली आहे की please ensure that Aadhaar is correctly seeded. एकदा कृपया चेक करून घ्या की तुमचं खात्रीशीर आधार हे सीडेड म्हणजे बँक सीडिंग आहे. आणि ते कसं करायचं, you can check Aadhaar based seeding status हे सुद्धा इथं खाली दिलेलं आहे. कशा पद्धतीनं करायचं, दोन पद्धतीनं दिलेलं आहे. त्या दोन्ही पद्धतीनं आपण इथं आता करून पाहणार आहोत. त्यांनी पहिली पद्धत काय दिलेली आहे, थोडंसं आपण हे झूम करून घेऊ. पहिली पद्धत त्यांनी दिलेली आहे की एक NPCIच्या पोर्टलवरून तुम्ही इथं अपडेट करू शकता, तुमचं पाहू शकता आधारला कोणती बँक लिंक आहे का, सीडिंग आहे का नाही आहे. त्यानंतर माय आधार म्हणजे जी काही UIDAIची वेबसाईट आहे त्यावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता त्यापैकी आपण आता एका एका वेबसाईटवरती पाहणार आहोत कसं अपडेट करायचं किंवा कसं चेक करायचं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. या NPCIच्या पोर्टलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओपनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर असं तुमच्यासमोर डॅशबोर्ड येईल. तुम्हाला जर व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही हे जे काही तीन बाण आहेत त्यावरती क्लिक करूनसुद्धा जे काही ठीक आहे असंच राहू द्या. त्यानंतर इथं हे जे काही इकडे चिन्ह दिसत आहे तीन रेषा, ह्या तीन रेषावर क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे काही कस्टमरचं ऑप्शन दिसत आहे त्या कस्टमरवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली आलं की इथं भारत आधार सीडिंग अनेबलर म्हणजे बेस BASE म्हणजे भारत आधार सीडिंग अनेबलर ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ते पेज असं असेल. थोडंसं आता हे डायरेक्टली आपण आल्या कारणाने इथं इथून ही होत आहे. तुम्ही डायरेक्टली यालाच गुगलमधून जर आला तर तुम्हाला ही जी काही थोडीशी वेबसाईट व्यवस्थित पाहायला मिळू शकते. थोडंसं आता इथं स्क्रोल वगैरे आपल्याला करावं लागणार आहे. त्याच्या असं आल्याच्या नंतर इथं आधार मॅप्ड स्टेटस हे जे काही 3 नंबरचं ऑप्शन दिसत आहे, पाहू शकता तुम्ही इथं, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमच्यासमोर हे असं दाखवलं जाईल. असं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही ज्यांचं चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर जे काही खाली इथं कॅप्चा दाखवत आहे तो कॅप्चा बॉक्समधला हा कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं स्क्रोल करून चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. केल्याच्या नंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती तुमचा OTP पाठवला जाईल. तो OTP कोणता नंबर आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला इथं पाहू शकता, इथं हे mobile number ending with 3828 शेवटचे 4 अंक तुम्हाला इथे दाखवले जातात. आपला OTP आलेला आहे, तो OTP आपण इथं आता टाकून घेणार आहोत. OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यावर परत तुम्हाला इथं कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं पाहू शकता Aadhaar mapped status, Aadhaar number हा तुमचा इथं दाखवला जाईल आणि मॅपिंग स्टेटस काय आहे, अनेबल फॉर DBT असायला पाहिजे. इथं काय काय कधी असतं, अनएबल नाही, इथं तुम्हाला डिसेबल्ड फॉर किंवा अनेबल not for DBT असं दाखवलं जातं. तर इथं अनेबल्ड फॉर DBTच पाहिजे.
त्यानंतर थोडंसं स्क्रोलवरी करून घ्यायचं आहे. स्क्रोलवरी करून घेतल्याच्यानंतर बँक नेम तुम्हाला इथं दाखवलं जाईल. तुमची कोणती बँक आधारला लिंक आहे ते बँकेचं नाव इथं तुम्हाला दाखवलं जाईल. हे बँकेमध्येच तुमचे पैसे येणार आहेत. त्यानंतर मग खाली पाहू शकताय की थोडं खाली तुम्हाला काही पाहिलात नाही पाहिला त्याचा काही नाही, इथं फक्त मॅन्डेट कधीपासूनचं आहे, इथं 23 नोव्हेंबर 2023 पासूनचं आपलं हेच आहे. आणि अपडेट जर पाहिलं तर हे लास्ट अपडेट कधीच झालेलं आहे. तुम्हाला फक्त दोन गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे. तुमचं तीन घ्या, कारण की आधार नंबर तुमचाच असायला पाहिजे, त्या आधारला अनेबल फॉर DBT पाहिजे. इथं जरी इंडिया पोस्ट पेमेंट बँक दाखवत असेल, परंतु इथं जर अनेबल फॉर DBT नसेल, काही काही वेळेस काय असतं की अनेबल not for DBT असतं किंवा डिसेबल फॉर DBT असं काहीतरी असतं, परंतु तुम्हाला अनेबल्ड फॉर DBTच पाहिजे तरच तुमचे पैसे हे आधार या सीडिंगनुसार तुमच्या आधारला सीडिंग असलेली बँक ही आहे म्हणून याच्यामध्ये तुमचे पैसे पडतात. ही एक स्टेप झाली. आता आपल्याला दुसऱ्या पद्धतीने पाहायचं आहे. ती दुसरी पद्धत म्हणजे इथं माय आधार UID या याच्यावरती इथं दिलेली आहे तुम्हाला. इथं डायरेक्टली तुम्ही ह्या ज्या काही लिंक्स आहेत ह्या दोन्ही लिंक्स आपण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. असं पेज आल्याच्या नंतर तुम्हाला यूज एम आधार ॲप असं सुद्धा घेऊ शकता किंवा कंटिन्यू इन वेब एक ॲप आहे एम आधारचं, त्याच्यातून सुद्धा करू शकता तुम्ही, किंवा कंटिन्यू इन वेब याच्यावरती करू शकता. आपण कंटिन्यू इन वेबवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर असं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर तुमचा जे काही असेल ज्यांचा आपल्याला चेक करायचा आहे त्यांचा आधार नंबर तिथं टाकून घ्यायचा आहे. परत इथं जो काही बॉक्समध्ये इथं कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा स्मॉल लेटर कशा पद्धतीने असेल तो व्यवस्थित टाकून घ्या आणि टाकल्याच्या नंतर खाली लॉग इन विथ OTP याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTPवर केल्यानंतर परत तुमच्या आधारला जो काही नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला OTP पाठवला जाईल आणि तो OTP आपल्याला इथं परत टाकून घ्यायचा आहे. आपला OTP आलेला आहे आणि तो इथं आपण आता टाकून घेणार आहोत. OTP टाकून घेतल्यानंतर परत तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे काही प्रोफाईल असेल ते प्रोफाईल तुमचं ओपन होत असतं. याच्यानंतर तुम्ही इथं एक्सप्लेन our mobile ॲपचं जे असेल इथं क्लिकसुद्धा करू शकता. इथं पाहू शकता आपलं जे काही एम आधार आहे हे आपलं आता ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एक काय दिसेल, इथं कोपऱ्यामध्ये तुमचा जे काही ज्यांचा आहे त्यांचा फोटो दिसेल. त्यानंतर मग इथं खाली एक ऑप्शन आहे, तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करत घ्यायचं आहे आणि घेतल्यानंतर इथे एक ऑप्शन आहे, दिसला का, bank seeding status. Bank seeding status ही जी काही ऑप्शन आहे तो आपल्याला इथं चेक करायचा आहे. त्याच्यामुळे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण तिकडं पाहिली होती कोणती बँक होती, इंडिया पोस्ट पेमेंट बँकच होती. आणि त्याच्यामध्ये जी काही आहे इथं जे काही हे टिक मार्क दिसत आहे, इथं पाहू शकता हे गोल जे आहे congratulation your Aadhaar bank mapping has been done, ही जी काही दाखवत आहे ना तर हे आपलं ओके आहे.
म्हणजे टिक मार्क असं राईट पाहिजे. इथं आधार नंबर आहे आणि बँक सीडिंग स्टेटस इथं ॲक्टिव्ह आहे. तिथं काय होतं, त्याच्यामध्ये अनेबल फॉर DBT होतं, अनेबल्ड फॉर DBT ते असेल तरी चालेल. आणि आधारच्या ह्याच्यातून पाहिला तर तुम्हाला इथं ॲक्टिव्ह पाहिजे. कधीपासून इथं पाहू शकता लास्ट अपडेट डेट 23 नोव्हेंबर 2023पासून होतं, तिथं बी सेम होतं. अशा पद्धतीनं हे तुमचं असणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुमचे पैसे, याच्यामुळंच तुमचे डायरेक्टली जे काही पैसे आहेत ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही आधार सीडिंग बँक असणार आहे त्याच्यामध्ये पैसे पडणार आहेत.
तर अशा पद्धतीने आपण जी काही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की पेमेंटचा ऑप्शन तुम्हाला तिथं जी काही बँक अकाउंट नंबर आहे तो का दाखवत नाही, अशा पद्धतीनं आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला दोन्ही पद्धतीनं तुम्ही कोणत्याही पद्धतीनं चेक करू शकता तुमच्या आधारला कोणती बँक सीडिंग आहे. जर असेल तर ठीक, आणि जर तुमची तिथं बँक नसेल किंवा अनेबल not for DBT असं दाखवत असेल किंवा not active असं दाखवत असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला आधार सीडिंगसुद्धा करता येणार आहे. तो व्हिडिओ मोठा होत असल्याकारणानं आपण या व्हिडिओमध्ये ती लगेच लाईव्हमध्ये दाखवलेलं नाही, परंतु त्याचा जी काही लिंक आहे ती आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत की तुमच्या आधार सीडिंग तुम्हाला एक जर करायचं असेल तर कशा पद्धतीनं तुम्ही करू शकता, त्या पद्धतीनं तुमचं आधार सीडिंग वगैरे तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती आपण देण्याचा प्रयत्न केलेला होता. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.